आमदार संग्राम जगताप हे नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. आमदार संग्राम भैया जगताप सोशल फाउंडेशनच्या वतीने शहरातील 1 ते 17 प्रभागासह भिंगार व बुरुडगाव येथे लाडकी होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची सुरुवात रविवारपासून झाली असून लाखोंची बक्षिसे ठेवण्यात आल्याने लाडकी होम मिनिस्टर कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. खास महिलांसाठी आयोजित केलेल्या या कार्यक्रमामुळे आणि भरघोस बक्षिसांमुळे महिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येतोय. नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी शहराच्या विकासासाठी विविध योजना राबवल्यात. विशेषतः महिलांच्या सक्षमीकरणासाठी घेतलेले निर्णय उल्लेखनीय आहेत. त्यामुळे महिलांना आर्थिक स्थैर्य, शैक्षणिक संधी आणि सामाजिक हक्क मिळवून देण्यासाठी महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून आले आहेत. आमदार संग्राम भैया जगताप सोशल फाउंडेशनच्या वतीने प्रत्येक प्रभागात लाडकी होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी 29 सप्टेंबरपासून प्रभाग 1 व प्रभाग 7 पासून लाडकी होम मिनिस्टर कार्यक्रमाला सुरुवात झाली असून कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळालाय. लाखोंच्या बक्षिसांचा वर्षाव असल्याने महिलांनी हिरिरीने भाग घेतला. लाडकी होम मिनिस्टर कार्यक्रमात विजेत्या महिलांसाठी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. प्रथम येणाऱ्या विजेत्या महिलेस सुझुकी ॲक्सेस आणि 11,000 रुपयांची पैठणी, द्वितीयासाठी फ्रीज आणि पैठणी, तृतीयासाठी पैठणी आणि TV 32 इंची, 7 उत्तेजनार्थ बक्षिसांसाठी पैठणी व स्मार्ट वॉच बक्षीस देण्यात येणार आहे. कार्यक्रमानंतर महिलांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. नवरात्रोत्सवात फराळाची व्यवस्था करण्यात आली आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आमदार संग्राम भैया सोशल फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत.